धुरळा उडायला लागला. कोण होतोय चौऱ्याऐंशी वा गट विजेता? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद असं वर्चस्व. गाड्या क्रमांक चौऱ्याऐंशी चा निकाल, मागच्या गाडीवर लक्ष द्या. गाड्या क्रमांक चौऱ्याऐंशी चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी.
ए तीन तीन आहे तीन.
एकानच कुणीतरी बोट वर करा.
अहो तीन सांगितलंय आणि मगाचा नऊ,
गाड्या क्रमांक चौऱ्याऐंशी चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी. निळेश्वर प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न लाडेगाव शिरंबे, महेश जाधव शिरंबे यांचा सुंदर आणि अनिल मोरे लाडेगावकरांचा रणवीर पावती क्रमांक पन्नास. या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
मगाचा नऊ आहे, नऊ मगाचा नऊ आहे. प्रत्येक गोरड आपण या ठिकाणी स्टेजवर या. ऐका, सुमित आणि कार्लोस जे निकाल देतील तो निकाल या ठिकाणी फायनल होईल. मगाचा नऊ.
कोण होता ड्रायव्हर? ड्रायव्हरला तीनशे बक्षीस आणि समालोचन करताना दोनशे बक्षीस. आपलं धन्यवाद. पंच्याऐंशी सुटला आणि पंच्याऐंशी मध्ये लढत चालू झाली. पण होतोय पंच्याऐंशी वा गट विजेता एक बाद झाला.
अहो ड्रोन कुणाचा आहे? वारंवार सूचना देऊन देखील या ठिकाणी ड्रोन वर सोडलं जात आहे.
लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्यात लढत आहे. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली. हय ड्रायव्हर माग गाडी बघा. गाड्या क्रमांक पंच्याऐंशी चा निकाल. तास क्रमांक सात वरून धावली गाडी आहे. बेकराई माता प्रसन्न शिवशंभो प्रसन्न अमित शेठ डोरे उमेश शेठ हरपळे फुरसुंगी यांचा सरपंच आणि जय हनुमान प्रसन्न नव्याण्णव चाळीस राजा ग्रुप वाळुंजकरांचा राजा. पावती क्रमांक सातशे तेहतीस या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सोनू गुरव, सोनू गुरव आपल्याला या ठिकाणी अंगापूरकर बोलावत आहेत. शेडगे बापू, बापू एक दोन मिनिटं गाड्या सोडू नका बापू, थांबा थांबा जरा.
यश माने गाडी
सोन्या गुरु
सुटला सुटला या मैदानातला शहाऐंशी सुटला आणि शहाऐंशी मध्ये लढत चालवले.
कॅमेरा स्टँड वाकले, आपण ताबडतोब स्टेजवर या.
एक बाद दोन बाद. राहिलेल्या गाड्या पाहतायत, राहिलेल्या गाड्यांच्या वरती लक्ष द्यायचंय.
एक गाडी माणसात न पळायला लागली. प्रेक्षक वर्ग लक्ष द्या हो.
बघा कडेनं गाडी पोहते, लक्ष द्या. हा
लक्ष द्या प्रेक्षक वर्ग, मागच्या गाड्या बघा.
गाड्या क्रमांक शहाऐंशी चा निकाल आहे. तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी मुकुंद कोंडाळकर स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर यांचा संग्राम आणि त्याच्यासोबत प्रेम सुळके बैराज पोले सर्वेश खान छत्रपती संभाजीनगर यांचा ओंकार. पावती क्रमांक ऐंशी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वराज इंडस्ट्रीज ओलवाडी भोर, मुकुंद शेठ कोंडाळकर यांचा या ठिकाणी संग्राम पळाला आणि त्यांच्याबरोबर ओंकार पळाला. ओंकार आणि संग्रामची गाडी सेमीसाठी पात्र. वळवा झेंडेवाले गळकमांग या मैदानातील किती आहे बबलू?
आणि ओ तात्या, सोन्या गुरु कुठं आहे? सोन्याला बोलवा जरा. सोन्या इथे ये, इथं पिना काढताय बघ कोणतरी गावला तर त्याला घे ताब्यात तुझ्या.
विश्वजित दादू स्टेजच्या मागे या. तुमचं काय ओंकार तिकडे काय करून दे, जेजुरी करीत या. आयनवाडी कर विश्वजित दादूस काय हा स्टेजच्या मागे हरवलाय. आता कोण हरवलाय, कोण चुकलाय विकलाय, कुणी सुद्धा स्टेज कडे अजिबात यायचं नाही.
सूरज माने सातारा, सूरज माने सातारकर आपला बादशाह नैतिक कांबळे इथं चुकलाय, स्टेजवर आहे, त्याला इथं येऊन घेऊन जा सूरज कांबळे.
सचिन भाऊ आवाज येत नाही, आवाज
या पटकन या, इथं बादशाह बेलाय जाम रडायला लागलाय, अवघड आहे.
सचिन
बैलगाडी वाला गाड्या अजून फुल सज्ज आहेत का? गाड्या क्रमांक या मैदानातला सत्याऐंशी पळतोय आणि सत्याऐंशी मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
चौघांच्यात लढत चालू आहे, चौघांच्यात बाजी खोड मारतोय. सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर. आणि शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली?
कार्लोस पैलवान. हा पावती क्रमांक तीनशे एक्केचाळीस या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, पवन आणि बादलची गाडी, गाडी सेमीसाठी पात्र.
अय धरा सरपंच आणि बादलची गाडी धरा.
तुषार घोरपडे कडक ओझर, आपण गाडीजवळ जावा. घरी जा निघालाय का? हा आपण जावा गाडीजवळ, आपले मित्र घरी चालले, त्यांना भेटून आपण मग फिरत असा.
वळला अठ्ठ्याऐंशी वळला या मैदानातला वळला अठ्ठ्याऐंशी वळला. अठ्ठ्याऐंशी मध्ये एकला सर्जा आणि रोमन, दोनला महबूब आणि सर्जा, तीनला पाखरे आणि शिव, चारला बाहुले आणि लकी, पाचला देवा आणि गुरु, सहाला मोत्या आणि आमदार, सातला काजल आणि भारत, आठला बकासुर आणि सर्जा, नऊला सर्जा आणि शंभू आणि दहाला सावळे आणि पाखऱ्या. हा या मैदानातला गट क्रमांक डबल आठ अठ्ठ्याऐंशी सुटतोय. सगळंच आठ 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 आहे, तास बी आठ आहे, डबल आठ्याचा गट बी आहे.
पेडगावकरांचं हिंद केसरीचं मान असलेलं, जनतेच्या मनातलं हृदयातलं हिंद केसरीचं मैदान आणि आजच्या या मैदानातला अठ्ठ्याऐंशी वा गट खालीवाळा. पुढल्या लॉटचे बैलगाडी मालक तयार व्हायचा आहे एक्क्याण्णव ते शंभर.
दहा गटाचे बैलगाडी मालक तयार राहा. सोडा निशाणी पंच.
सोडा गाड्या सोडा, शंभर वाले गाड्या झुकून सज्ज राहा. शंभर कुणाचा येणार पहिला नंबर?
आणि अठ्ठ्याऐंशी वा गडवळा. कोण होते गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी चा विजेता? सोडा बाबू गाड्या सोडा, प्रेक्षकांच्या नजरा खाली लागल्या आणि गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी सुटण्यासाठी सज्ज झाला.
ऐका बैलगाडी मालक ऐका, सत्याहत्तर मध्ये पहिला निकाल दोन ला दिलेला होता, तो निकाल या ठिकाणी आयोजकांनी पेंडिंग ठेवला, चार ला दिला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
आता त्यांच्यावर ऑब्जेक्शन आहे.
पेडगावकरांच्या मैदानातला अठ्ठ्याऐंशी वा गट पळतोय. कोण होतोय गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी मध्ये गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पेडगावकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि आजच्या हिंद केसरी मैदानात धुळा उडतोय. अतिशय सुंदर.
अँब्युलन्स वाले जावा, अँब्युलन्स वाले गावलेत बरे जावा.
हा बापू गाड्या सोडू नका, थांबा बापू.
अहो आले आले थांबा, काय त्यांना सकाळ त्यांच्या बोपालतोय की करा म्हणून
आणि ती गाडी इकडे आणू नका. होय, ती गाडी आडे आणू नका.
जेवण वाढले.
हा पडेल नंबर टाकाय. कशाचा आली तर गाडी आड्याल, अवघड आहे.
बबलू चाचा गाडी पलीकडे उभा करा, बबलू चाचा, बबलू चाचा गाडी पलीकडे उभा करा, पलीकडं.
होय मधनं पळणार. अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स न्या पलीकडे, अँब्युलन्स वाले.
बबलू चाचा गाडी पलीकडे उभा करा.
बापू ए रणजित, होय बापू गाड्या सोडू नका, थांबा.
पुढे घ्या पुढं.
सीधा निघालाय तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी. नाचाय प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासुर आणि आहे क्युरा प्रसन्न घोड दर्दाईकरांचा सर्जा. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या बबलू चाच्याचं.
ही गाडी पाहिली, उजवीला पाहिला नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ, अर्णव शेठ साळुंके सुसगाव यांचा दशम हिंद केसरी बकासुर पाहला आणि त्यांच्या बरोबर आई एकविरा प्रसन्न अरुण शेठ पाटील, नाना प्रधान आणि जगदीश शेठ कोळी घोटकरांचा सर्जा पाहला. सुंदर अशी गाडी फायनल सेमीसाठी पात्र बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
बकासूर प्रेमी
वळवा गड क्रमांक
रणजित, बकासुर प्रेमी अमोल बेडवे, गणेश कटके, निलेश हजारे यांच्याकडून बबलूच्या त्याला पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचन करताना दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय. आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
अजित पवार.